अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. चौदा जून वार शुक्रवार या रोजी दुर्गाष्टमी आहे. या दुर्गाष्टमीच्या निमित्ताने माता दुर्गेची आणि भगवान भोलेनाथांचे आपल्याला काही दुर्मिळ असे अठ्ठावीस तोडगे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक तुमच्या समस्येवरती, तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला कुठला तोडगा करायचा आहे आणि अतिशय साधा सोपा सरळ तोडगा पण तितकाच प्रभावी तोडगा तुम्हाला आज या व्हिडिओमधून जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला तोडगा असा आहे की तुम्हाला बेलपत्र घ्यायचं आहे, ते दुधामध्ये बुडवून तुम्हाला शिवलिंग शिवलिंगावरती ओम नमः शिवाय जप करत अष्टमीच्या दिवशी ते बेलपत्र वाहायचं आहे. असं म्हणतात की हे बेलपत्र वाहिल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला लवकर संतान प्राप्ती होते. नंबर दोन, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जात असाल तेव्हा तुम्हाला महादेवांचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणूनच तुम्हाला घराबाहेर पडायचं आहे. नंबर तीन, जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसापासून तो व्यक्ती प्रयत्न करत असेल आणि तरीही ते काम होत नसेल तर महादेवाचा उलट जप चालू करावा. म्हणजे कसा, आपण जसं ओम नमः शिवाय म्हणतो ना तसं नाही म्हणायचं, नमः शिवाय ओम असं म्हणायचं, मग आपलं काम पूर्ण होतं असं म्हटलं जातं. नंबर चार, अष्टमीला शिवपुराणानुसार शमीच्या झाडाच्या पानांनी शिवाची पूजा केली तर त्यांच्या भक्तांना मोक्ष मिळू शकतो. नंबर पाच, भगवान शंकराची आराधना केल्यामुळे मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर तुम्ही नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा. नंबर सहा, जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा येत नसेल, व्यवसाय किंवा दुकान चालू नसेल, नोकरी मिळत नसेल, पैसे तर येतात पण सेव्हिंग्ज होत नसेल तर तुम्हाला दर अष्टमीच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा आणि शिव मंदिरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. शिवमंदिराच्या शिवमंदिराच्या दरवाजाच्या चौकटीवरती तुम्ही तुपाचा दिवा लावायला सुरुवात करा. एक दोन मासिक अष्टमीला करून पहा, तुम्हाला त्याचे अनुभव नक्की येतील. नंबर सात, अष्टमीला जो एक वेल फळ भगवान शंकराला अर्पण करतो त्याला एक हजार अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्यफळ मिळते. नंबर आठ, तीळ आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि अडचणींचा सामना करण्यासाठी तिळाचे दान करू शकता. यामुळे तुम्हाला मृत्यूची भीतीही दूर होत असते. नंबर नऊ, तुम्हाला जर भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर शिवलिंगावरती पाच वेगवेगळ्या प्रकारची फुले अर्पण करावीत. अष्टमीला भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणं खूप मान प्रसन्न मानले जाते. नैवेद्यानंतर भोलेनाथांची उदबत्ती व दीप लावून आरती करावी आणि प्रसाद वाटावा. असे केल्याने शिवाच्या कृपेने तुमची सर्व संकटं दूर होतात. नंबर दहा, मासिक दुर्गाष्टमी पूजेच्या वेळी दुर्गा देवीला सोळा शृंगाराचे साहित्य अर्पण केल्याने आणि या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुले अर्पण केल्याने आपले वैवाहिक जीवन सुखी राहते. या दिवशी तुम्ही माता दुर्गेला फुलं आणि लवंगाची माळ अर्पण केल्यामुळे साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर अकरा, शिवलिंगावरती मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनामध्ये प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. नंबर बारा, मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मंत्रोच्चार करून देवी दुर्गेची पूजा करायची आहे. नंबर तेरा, पूजेच्या वेळी देवी दुर्गेला लाल फुले अर्पण करा. असे केल्यामुळे दुर्गा माता प्रसन्न होते. नंबर चौदा, दुर्गा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी मासिक दुर्गाष्टमीला तीन ते सात वर्ष वयातील मुलींना घरी बोलावून अन्नदान आणि काहीतरी भेटवस्तू दान करा. नंबर पंधरा, या दिवशी मनामध्ये कपट आणि वाईट विचार न आणता सर्व स्त्रियांचा आदर करायचा आहे. नंबर सोळा, या दिवशी दुर्गा मातेला प्रसाद म्हणून तुम्ही खीर अर्पण करा. यामुळे तुमच्या पैशाच्या संबंधित ज्या पण समस्या आहेत त्या दूर होतात. नंबर सतरा, दुर्गे दुर्गा मातेच्या पूजेसाठी तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मंत्रोपचार करायचा आहे. नंबर अठरा, दुर्गाष्टमी तसेच दररोज घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तुम्हाला दररोज दुर्गा सप्तशती वाचणं शक्य होत नाही, पण तुम्ही दररोज दुर्गा सप्तशतीचे तीन तीन अध्यायाचं पठण करू शकता किंवा तुम्ही दररोज एक अध्यायही वाचू शकता. नंबर एकोणीस, दर मासिक अष्टमीला लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात गूळ आणि फुटाणे वाहावे. त्यामुळे तुमच्या व्यापारामध्ये तुम्हाला यश मिळतं. नंबर वीस, पैशांची तिजोरी नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी, दक्षिणेकडे पाठ करून ठेवा. अष्टमीला बेलाचे फळ भगवान शिवाला जो कोणी व्यक्ती समर्पित करतो ते बेलाचे फळ उचलून घेऊन आपल्यापाशी ठेवले जाते. हे फळ एक महिना देवघरामध्ये ठेवावे. पुढील अष्टमीला हे फळ तुम्ही खाऊ शकता. हे फळ खाल्ल्यामुळे तुमचे सर्व दुःख, दारिद्र्य, आजारपण, संकट दूर होतात. नंबर एकवीस, अष्टमीच्या दिवशी घरातील सोने पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा. नंबर बावीस, प्रत्येक मासिक अष्टमीला गाईला गोड टाकून तांदूळ खाऊ घालावे. नंबर तेवीस, गाईच्या पायाची धूळ तिलक म्हणून लावावी, यामुळे आपले भाग्य बदलते. नंबर चोवीस, महालक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्रीम नमः अष्टमीला एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. नंबर पंचवीस, शमीच्या झाडाचे लाकूड किंवा छोटी फांदी आणून ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी. हा उपाय अष्टमीला करावा. नंबर सव्वीस, घरातील गृहिणीने संध्याकाळच्या वेळी घरामध्ये तीन अगरबत्ती लावावी, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते.
नंबर सत्तावीस, दुर्गा मातेला मोगऱ्यांच्या फुलाचा गजरा आणि भोलेनाथांना विड्याच्या पानावरती पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करावे, याने तुम्हाला त्वरित फायदा होतो. नंबर अठ्ठावीस, देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुवासिनीला खणा नारळाची ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या कामामध्ये यश मिळू द्या अशी प्रार्थना करा. तर चौदा जून वार शुक्रवार या दिवशी जी दुर्गाष्टमी आहे या दिवशी तुम्हाला माता दुर्गेला आणि भगवान देवा महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही अगदी साधे सोपे हे तोडगे करू शकता. तुमच्या प्रत्येक समस्येवरती वेगवेगळे तोडगे आहेत. तुम्हाला जे तोडगे करायचे असतील ते तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, दुर्गा माता की जय असं लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.